राज्याच्या मंत्रिमंडळात फेरबदल काही नवे नाही, पण यावेळी चर्चेत आहेत तीन नावं, कोकाटे, भरणे आणि धनंजय मुंडे. एका रम्मी गेममुळे खातं गेलं, दुसऱ्याला संधी मिळाली आणि ज्यांचं कमबॅक ठरलं होतं त्यांचा डाव अचानक फसला. नेमकं काय झालं, चला तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला आणि त्यानंतर विरोधकांनी गदारोळ केला. याचे परिणामही लवकरच दिसले. त्यांच्याकडून कृषी खातं काढून घेण्यात आलं आणि ते दत्तात्रय भरणे यांच्याकडे सोपविण्यात आले. कोकाटेंना मात्र क्रीडा मंत्रालय देण्यात आलं, ज्यावरूनच राजकीय वर्तुळात टोमणे सुरू झाले. खेळासाठी खेळातच थाडलं, पण खरी उत्सुकता वाढवणारी घडामोड होती ती म्हणजे धनंजय मुंडेंचं संभाव्य पुनरागमन. त्यांच्यावरचे आरोप मागे घेण्यात आले, क्लीन चिटही मिळाली. खुद्द अजित पवारांनी त्यांचं पुनरागमन होणार असं संकेतही दिलं. पण तेवढ्यात भाजपचे आमदार सुरेश धस यांनी विरोध दर्शवला. मुंडेंविरोधात अजून पुरावे असल्याचं त्यांनी सांगितलं आणि यामुळेच त्यांचं मंत्रीपद पुन्हा एकदा लांबणीवर पडलं. मंत्रिमंडळ फेरबदलाच्या नावाखाली अनेकांचे राजकीय डाव उजेडात येतात आणि हेच यावेळी पाहायला मिळाले. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.